नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अयोध्या येथे राम प्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. त्याचा आनंदोत्सव सर्वत्र साजरा करण्यात आला. डोंबिवली येथे फेरीवाले व कष्टकरी हॉकर्स युनियन व भाजीपाला युनियनतर्फे राम प्रतिष्ठा सोहळ्याचा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. डॉक्टर राथ रोडवर फेरीवाल्यांनी स्वतः लाइटिंग रोषणाई करत राम पताकांनी सर्व परिसर बहरला होता व सर्व परिसर राममय झाला होता. सर्व धर्माचे लोक एकत्र येत एकोप्याने राम प्रतिष्ठा सोहळ्याचा आनंदोत्सव डोंबिवलीत साजरा करण्यात आला. फेरीवाले व कष्टकरी हॉकर्स युनियन व भाजीपाला युनियनचे सर्व पंथीय लोक व सर्व धर्माचे लोक एकत्र येत आनंदोत्सव साजरा करत डोंबिवलीमध्ये रामाची पूजा करत प्रसाद वाटण्यात आला.
बाबा ओकरा से ढेर खुश रखब।
भगवान से। अरे पीछे मत पड़ो बाबू, बड़ी मार मारी। जय श्री राम के लगा के जयकारी, हमर यार रंगदार हनुमान के पुजारी।
बावीस जानेवारी फेरीवाले कष्टकरी हॉकर्स युनियन व भाजी विक्रेता युनियन मिळून बावीस जानेवारी आपला राम मंदिराच्या उद्घाटनाचा इथं स- आपला साजरा करत आहे. रात रोड, डोंबिवली रात रोडवर आणि सगळे लाईटिंग वगैरे जे पण आहे ते फेरीवाल्याने स्वतः लावलेले आहे, कुठे रेल्वेवाल्याने नाही लावली. सगळे फेरीवाल्यांच्या तर्फे ते हे साजरा करत आहेत आम्ही बस.
सगळे फेरीवाले मिळून आज हे बावीस रामनवमीचा सगळा प्रोग्राम साजरा करत आहोत. आम- आम्ही सगळी ही लाईटिंग केली, ही पूजा केली. सकाळपासून आम्ही सगळेजण मिळून इथे प्रसाद वाटतोय सगळं, कारण रामनवमी साजरा करण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन हे सगळं केलेलं आहे. सगळ्या धर्मातर्फे सगळ्या धर्मांनी एकत्र करून केलेली ही सा- सण साजरा आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.